हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. असं वाटतं मी झोपेत आहे. आम्ही वरती आता आलो स्कूलजवळ, पण माझा आवाज चालला गेलाय काय माहिती. थोडंसं आम्ही पुढे येतो, इथे मंदिर दिसतंय. आम्ही इथे स्कूलमध्ये आलो. तो स्कूलमध्ये आल्यानंतर इथे अखंड हरिनाम सप्ताह चालू होता आणि मी म्हणजे कसं मी पाहिलं होतं, बॅनर वगैरे मी पाहिले होते, पण मी असं म्हणजे कधी जाईन असा नव्हता विचार केलेला. आणि मला ना अक्षरशः खोटं नाही बोलते, मला खरं तर जेवणाच्या वासाने मी तिथे गेले. खरं तर इतका छान जेवणाचा वास येत होता ना तिथे. जेवणाचा वास म्हणजे मला असं वाटलं जशी काही मी गावी गेली आणि आमच्या चुलीवर जेवण बनवलंय. आणि त्यामुळे म्हटलं जर जेवण जर रेडी असेल तर तिथे मी खाणार का, मी विचार करून मी गेलेली खरं तर. पण काय झालं की तिथे सप्ताह चालू असल्यामुळे मला काहीच करता आलं नाही आणि जी माझी जेवणाची जी इच्छा होती ती माझी अपुरी राहिली तिथल्या जेवणाची. कारण की मला खूप म्हणजे असं ते जेवण बघण्यापेक्षा मला ते म्हणजे ते जेवणाच्या वासानेच मला असं वाटलं मी खरंच गावी गेली की, कारण की ते जेवण चुलीवर तर चालू होतं, अजून ते बनवत होते आणि त्यामुळे मी तिथे गेले. तर तिथे गेल्यानंतर त्यांनी आतमध्ये बोलवले, आतमध्ये येऊन बघा. आतमध्ये येऊन मी खास बघण्यासाठी गेले तर तिथे आतमध्ये त्यांचा सप्ताह चालू आहे, कार्यक्रम चालू आहे. तर तो तुम्हाला बघायला मिळेल की काय सप्ताह चालू आहे आणि काय कार्यक्रम चालू होतो. मी आली आता इथे स्कूलमध्ये.
माझी फ्रेंड गेली.
तर सप्ताह खूप छान चालू आहे. मेन मला जेवणाचं पडलेलं, कारण जेवण एवढं छान वाटलेलं ना की अक्षरशः म्हणजे मला आवडलेलं. जा घेऊन ये तिला. जेवण इतकं छान होतं ना, म्हणजे मला मी त्या जेवणाच्या खरं तर चुलीवरच्या जेवणाच्या वासानेच मी एक्साइट झाले खाण्यासाठी, पण नाही, मला माझा बॅड लक आहे, मला नाही मिळणार आहे खायला. आणि आता मी जी येते तर
मम्मी, तिला का घेऊन आलीस तू?
तिला आणि मला जेवणाची मला भूक लागली तिथे, एवढं जेवणाचा एवढा भारी वास येतोय ना.
अरे ते सारं बोलतो.
तर अक्षरशः मला आमच्या गावची आठवण आली की आमच्या गावी जसं जेवण बनवायचं आणि सप्ताह तर असतोच असतो प्रत्येक गावी, तर इथे मला सप्ताह बघायला मिळाला, लाईव्ह शो बघायला मिळाला. आणि तुम्हाला पण थोडासा मी दाखवणार आहे की लाईव्ह शो हरिनाम सप्ताहाचा काय येते. तर बघा काय येते.
बोललो का खाली?
मला जेवण जाऊ दे आता, चल नेक्स्ट टाइम. आणि मी खरं तर रॉंग टाईम आला आहे, कारण की त्यांचा सप्ताह झाल्यानंतरचं जेवण असेल, मी आता गेले आणि त्याने मला आतमध्ये बोलवले खरी, पण माझा उद्देश वेगळा होता. त्यांनी मला बोलवलं सप्ताहासाठी खास, पण मला जेवायचं होतं. जाऊ दे आता. हे ऐकलंच का वैभव, मला जेवायचं होतं, एवढा भारी वास येतोय ना.
मम्मी, मेट्रो
का?
तर आता आम्ही जातो घरी. सप्ताह तर मी बघून आली आणि तुम्हाला पण तो दाखवणार आहे. तर बघा सप्ताह, हरिनाम सप्ताह कसा आहे. आणि तिथे छोटीशी रांगोळी, छोटीशी म्हणजे खूपशी छान अशी रांगोळी काढली आहे.
मम्मी, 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 पोरीकल पण
तर रांगोळी काढली, तर ती रांगोळी पण मी तुम्हाला दाखवते की रांगोळी काय काढली आम्ही. तर चला बघूया हरिनाम सप्ताह.
माझा दाविला पारू आवडीचा मंत्र सांगितला सोपा घालून या भार राहिलो निचिंती लावून या हात कुरवाळीला माता भक्तिकार समचरण सागिर गुंतले तयास आणि तया जीवा तुझ वाटे आता ते कारी अनंता लावून या हात कुरवाळीला माता माझा विठोबाचा तैसा प्रेम भाव घडीचे भाव पुरवी वासना मागे पुढे उभा राहे सांभाळीत योगक्षेम त्यांचे जाणे जड भारी तुका म्हणे नाही विश्वास मनी घडीचे भाव पुरवी वासना आदिनाथ उमा बीज प्रगटले तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदाली वैराग्य तापला सप्रेमे निवाला निर्दैवणी संत विचारता मही विरक्तीच्या गात्रा आनंदयाचे सुख निवृत्ती गायिनी कृपा केली पूर्ण तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदाली गुरु सकळ सिद्धांत. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. गाविली प्रसाद निवृत्ती दातार. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. अवघाची त्रैलोक्य आनंदाची आता. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. एका जनार्दनी एकपणे उभा. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. अवघाची संसार सुखाचा करीना. जाईना गे माया तया पंढरपुरा. सर्व सुकृतांचं फळ मिळाईना. बाकर कुलदेवीवर विठ्ठलाची भेट. जाईना गे माया तया पंढरपुरा. श्री गुरु चरिता पाठी आगळा. राजयाची कांता काय भीक मागे. पतालू वाटी जो कोणी बैसला. ज्ञानदेव म्हणे सरळ सरळ. श्री गुरु ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. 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 ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली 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 तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
तुला घ्यायचे, चल लवकर.
माऊली तुकाराम. सत्यगुरु राय कृपा मजा केली.
काही नाही घडली सेवा
सापडविले वाटे जाता गंगा स्नाना. भोजना मागती तूप पावशेर. काय कळे उपजळांतराय.
म्हणून या काय त्वरा
राघव चैतन्य केशव चैतन्य.
सांगितली पूर्ण देवी. रामकृष्ण हरी.
माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार.
केला अंगीकार तुका म्हणे.
सापडविले वाटे जाता गंगा स्नान.
मस्तकी तो जाणे कर.
माझी मनीषा जाणून या भाव.
करी उठाव गुरुराम.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा.
गुप्त कोरे काळी.
जाती पुढे एका उतरले पार.
भवसागर साधू संत.
जाणत्या न त्या जेजेची आवडू.